आपल्याला आधीपासूनच सांगितलं गेलंय बायका शिवीगाळ करत नाही किंवा अश्लील शब्द बोलत नाही असं. पण खरं तरच ना या सगळ्या गोष्टी आपल्याला आधीपासून खोट्या सांगितल्या गेल्या आहेत. आपण आज अशा बाईबद्दल बोलणार आहोत, त्या बाईच्या तोंडात शब्द कमी आणि शिव्या जास्त येत असतात.
बाबू प्रेम करते हो तो जता देव ना, कौन से कलर की चड्डी पहने हो तो बता देव ना. ए बुलिया बता रे बाई.
म्हातारी नातवं सांभाळायच्या वयामध्ये प्रेमात पडायचा विचार करते वाटतं. बरोबर आहे, कपाळावर काळी टिकली याचा अर्थ म्हातारा गचकलाय केव्हाच, म्हणूनच म्हातारी लय वळवळ करते. आणि लोकांनी का सांगायचं तुला कोणत्या कलरची चड्डी घातली असं? लोकांचं विचारायच्या ऐवजी ना तू स्वतःच सांगत जाय रोज तू कोणत्या कलरची चड्डी घातली असं. सच सच बताव बाई.
आज चड्डी नहीं पहने हो ना, सब पता चल रहा है.
नवा नवा ड्राइवर गाड़ी कम चलाता है और हॉर्न ज्यादा बजाता है बाई.
अनुभवाचे बोले हो, बाकी दुसरं काही नाही. पण बाई तुम्ही एक गोष्ट सांगायची विसरल्या, जेव्हा ड्रायव्हर कधी गाडी घाटाच्या खाली उतरवून दिल्याची गॅरंटी नसते.
बड़ा हरामी हो बेटा.
आणि तो बाई शब्द ऐकून माणसाला असं वाटतं ना कोणाला तरी जोरात शी आलीये, पण ती शी बाहेर यायचं नाव घेत नाहीये, म्हणून तो व्यक्ती बाई करतोय.
कुछ भी कुछ भी.
आपल्या प्रभू भावाचा लग्न केला आणि बायको आणली मोठी.
मान त्याची नुनी है छोटी.
या असल्या कॉन्टॅक्टमुळे ती स्मिता सातपुते इतक्या दिवस जेलमध्ये होती हे लक्षात असू द्या जरा. त्या बुट्ट्याला काय, ज्याला खायला प्यायला भेटलं का कुठे बी जाऊन उभा राहत होतो एडा फुकणीचा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
दिखा इधर आके आके नहीं लगा ले.
अरे बुलिया काय आणलीस रे बेर? देशी आणायची देशी. आणि बेर नुसती पानचट लागायली, पानचट काहीच होणार रे नी. झन झन पाहिजे दारू.
कशी पाहिजे देशी?
देशी देशी.
या.
देशी पण नको पिऊ बाई, काय पी तुला सांगू का मी? एखाद्या लहान लेकराला मुताव आणि ते पी, लवकर चढेल बाई तुला. आणि तुमच्या इथे लहान लेकरं नसतील तर आम्हाला सांग, आमच्या इथे प्रत्येक घरात लहान लेकरं आहेत, प्रत्येकाला मुतवतो आणि बाटल्या भरून पाठवतो.
लड़की की ऐसी कौन सी चीज है जो काली रहती है? बाई.
दोघे पण चावटच आहेत, बघतच फिरता वाटतं कोणाचं काळं आणि कोणाचं गोरं आहे असं. हा असं बी दिवसभर तुम्हाला काय काम असतं बरं दुसरं? एखाद्या सण केलं डोक्याच्या आणि धरलं पाहिजे एका दिवस चांगलं दोघींना, तेव्हा म्हणा मग चांगलं बाई, तेव्हा तुमची बाई निघेल. आणि हो, व्हिडिओमध्ये एक सांगायचं होतं मला, व्हिडिओ मी हा एक कॉन्टेंट म्हणून बनवत असते, मी काय पर्सनल व्यक्तीला कोणाला बोलत नाही. पर्सनल व्यक्ती म्हणजे किंवा माझे रिलेटिव्ह, नातेवाईक वगैरे. मी माझ्या आई वडील भाऊ सोडले किंवा माझे फ्रेंड्स सोडले तर बाकी दुसरं कोणाचंच नाव घेत नाही व्हिडिओमध्ये. म्हणून उडता तीर कोणी घेऊ नका अंगामध्ये. आणि जरी तुम्हाला हौस असेल, घ्यायचाच असेल तर घ्या मग, कारण की व्हिडिओ बघून लईच जणांच्या बुडाला आग लागते, मला माहिती आहे. सो जेव्हा आपल्याला कोणी बोलायला येईल तेव्हा समजेल. आणि हो, व्हिडिओमध्ये का बोलताय एवढं सगळं मला माहिती आहे, ते लोक व्हिडिओ बघता असं. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.